म्हणूनच मंचरकरांना आम्ही मतं मागण्यासाठी सामोरे जाणार आहोत. विशेषतः आज खऱ्या अर्थानं सत्ताधारी पक्षातील मंडळी, मग यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, शिंदेंची शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, यांचं खरं स्वरूप आपल्यासमोर आलेलं आहे. आपण पाहिलं की भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट म्हणजे वळसे पाटलांची राष्ट्रवादी काँग्रेस हे निवडणुकीमध्ये एकमेकाचं सहकार्य घेऊन जागा वाटप करून त्या ठिकाणी लढतायत, परंतु शिंदेंची शिवसेना मात्र वेगळ्या बाजूला, आम्ही मंचरकरांच्यासाठी एक वेगळी भावना घेऊन आलो ह्या दृष्टिकोन आतापर्यंत त्यांची जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला, पण आज खऱ्या अर्थानं त्यांचं खरं स्वरूप, खरा चेहरा जनतेसमोर आलेला आहे. वास्तविक पाहता हे सत्तेमध्ये राज्यात एकत्र आहेत. यांनी या ठिकाणी एक छुपी युती केली, ती केवळ आम्हा विरोधकांना फसवण्यासाठी आणि जी काय शिवसेनेच्या हिश्श्याची विरोधी पक्षातील मतं आहेत त्या मतामध्ये विभाजन व्हावं या दृष्टीनं शिंदेंच्या शिवसेनेला या सत्ताधाऱ्यांनी सेपरेट लढायला लावलं, पण अखेर शेवटच्या प्रसंगी यांचा खरा चेहरा मंचरकरांच्या समोर आलेला आहे. कारण घड्याळासाठी धनुष्यबाणानं एका प्रभागामध्ये माघार घेतली आणि त्या प्रभा प्रभागामध्ये वळसे पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं एक उमेदवार बिनविरोध निवडून देण्याचं काम हे शिंदेंच्या शिवसेनेनं केलेलं आहे. म्हणजे त्यांचा खरा चेहरा शिंदेंची शिवसेना ही खऱ्या अर्थानं दिलीप वळसे पाटलांची बी टीम म्हणून काम करते. केवळ शिवसेनेच्या मतामध्ये फाटाफूट झाली पाहिजे. मंचर शहर हे शिवसेनेला मानणार आहे, पवार साहेबांना मानणार आहे. मग अशा पद्धतीनं जर मंचरकर पवार साहेबांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या मागे उभे राहिले तर वळसे पाटलांना कल्पना आहे की या गावामध्ये आपला एकही उमेदवार निवडून येणार नाही, म्हणून त्यांनी वेगळी खेळी केलेली आहे. तुमच्या माध्यमातून मी सगळ्या तमाम मंचरकरांना आज आव्हान करणार आहे की यांच्या या खोट्या युतीला, छुप्या युतीला बळी पडू नका. तुमचं धनुष्यबाणाला जाणारं मत हे वळसे पाटलांच्या घड्याळाला जाणारे लक्षात ठेवा. म्हणून ज्या ज्या ठिकाणी आमचे मग तुतारीचे उमेदवार असतील, मशालीचे उमेदवार असतील, आपण तुतारी मशाल या चिन्हावरती आपलं बटन दाबायचं आहे आणि खऱ्या अर्थानं मंचरचा स्वाभिमान जागवायचा आहे.